नमस्कार, Arti special चॅनलमध्ये आज आपणा सर्वांचे स्वागत आहे. लवकरच लग्न सराई येईल आणि तुमच्या घरामध्ये बर्थडे पार्टी असते, कॉर्पोरेट लेवलवर तुमच्या ऑफिसचे मीटिंग्स असतात, यासाठी कार्यक्रम ठेवावे लागतात आणि तुम्हाला ही सोय जर पुण्याच्या जवळच निसर्गरम्य ठिकाणी हवी असेल तर आजचा व्हिडिओ फक्त तुमच्यासाठी आहे. तर आज व्हिडिओ होणार आहे, स्किप न करता बघा. नमस्ते सर.
नमस्कार. मी प्रथम सांगतो की साईरूप हिल फॅमिली रेस्टॉरंट हा जवळजवळ 35-36 वर्षाचा हा प्रवास आहे. आमच्या वडिलांनी हॉटेल चालू केलेलं आहे. त्याच्यानंतर आम्ही वाढवत वाढवत या सुविधा देतोय लोकांना. तर आमच्या इथे व्हेज नॉनव्हेज स्वतंत्र किचन आहे. सर्वात मोठं की ग्राहकांच्या सेवेसाठी आम्ही सोय केलेली आहे की व्हेज नॉनव्हेज स्वतंत्र किचन आहे. आणि त्यानंतर आम्ही जो हॉल आहे इव्हेंटसाठी लोकांना डोहाळे जेवण, लग्न किंवा साखरपुडा, बारसे यासाठी एक हॉल बनवलेला आहे. जवळजवळ सिटिंग, त्याची सिटिंगसहित 500-600 लोक बसतील एवढी मोठी सिटिंग आहे. त्याच्यानंतर तुम्हाला तो हॉल फ्री दिला जातोय.
ओ.
आणि त्याच्यानंतर तुम्हाला सांगतो की त्याच्यावर रूम सुद्धा दोन फ्री देतोय आम्ही कार्यक्रमासाठी. जी थाळी आहे आमच्याकडे 200 रुपयांची एक थाळी आहे, 250 रुपयांची आहे आणि 300 रुपयांची व्हेज थाळी. फक्त तुम्हाला या थाळ्यांचे पैसे द्यायचे, हॉल फ्री त्याच्यामध्ये संपूर्ण मिळणार आहे, सिटिंग सहित सिटिंग एरिया सगळं तुम्हाला त्याच्यामध्ये फ्री मिळणार आहे आमच्याकडे.
म्हणजे आपल्या सर्व फॅमिली मेंबर्समध्ये, म्हणजे आपल्या यूट्यूब फॅमिली मेंबरमधल्या सगळ्या फॅमिली मेंबरमध्ये अगदी सुवर्ण संधी आहे. येणारी लग्न सराई तुम्हाला अगदी हस्तन मस्त जाणार आहे. तुम्हाला हॉलचा खर्च करायची गरज नाही, बैठकीची सोय करायची गरज नाही, नवरी आणि नवरदेवाच्या रूमची सोय करण्याची गरज नाही. फक्त तुम्हाला 200, 250 आणि 300 कुठली थाळी हवी आहे ती तुम्ही चॉईस करा, त्या थाळीप्रमाणे लोकांचे पैसे करा आणि यानंतर हे सर्व फ्री मिळणार आहे तुम्हाला. आणि कुठं प्रवास करत असताल तुम्ही, जर मुंबईवरनं किंवा लांबून कुठून आलाय आणि तुम्हाला स्टे करायचा आहे, स्वस्त आणि मस्त आहे, आजूबाजूला पूर्ण हिरवळ आणि निसर्गरम्य रोड लगत आहे, पार्किंगची सोय आहे, 4 व्हीलर 2 व्हीलर पार्किंगची भरपूर अशी सोय आहे आणि इथनं पुढचा प्रवास तुमचा सोपा जावा म्हणून तुम्ही इथं स्टे सुद्धा करू शकता. जास्तीत जास्त लोकांना आपला हा व्हिडिओ शेअर करा, ज्यामुळे माझ्या फॅमिलीतील प्रत्येक माझ्या मेंबर्सला याचा फायदा हा व्हायलाच पाहिजे.
सर्वात प्रथम आपण रेस्टॉरंटचं जे लोकेशन आहे ते बघूया. साईरूप हिल फॅमिली रेस्टॉरंट 17 ते 18 हजार स्क्वेअर फूटमध्ये हे पूर्ण बांधकाम आहे, प्रशस्त आहे आणि आपल्याला त्यांनी जे ऑफर्स दिलेले आहेत त्या स्वस्त आणि मस्त आहे. रोड लगत आहे. दिवे घाट चढून आल्यानंतर तुम्हाला 500 मीटर अंतरावरच उजव्या हाताला हे हॉटेल उपलब्ध आहे. रोड लगतच आहे आणि पार्किंगची सोय आहे.
हा हॉल आहे ज्या हॉलमध्ये 500 ते 600 लोकांची बसण्याची सोय आपल्या इथं अगदी फ्री केली जाते. यासोबतच बघा पुढे स्टेज पण आहे कार्यक्रमासाठी. तुम्ही लग्न, बारसं, अजून भरपूर मोठे मोठे कार्यक्रम इथे 500-600 लोकांचे करू शकता. यासोबतच इथे रूम्स आहेत, टोटल 7 रूम आहेत. यामध्ये 2 रूम आपल्याला अगदी फ्री दिल्या जातात आपल्या कार्यक्रमासाठी. तर इथं आपल्याला रूमकडे जाण्याचा हा एंट्रन्स आहे इथे. आणि जर तुम्ही या बाजूला कुठं वर sasvadच्या बाजूला वर कुठं फिरायला आलेला असाल आणि खूप लांबून ट्रिप करून आलाय तर मध्ये जर तुम्हाला आराम करायचा असेल तरी सुद्धा तुम्ही आपल्या इथं भाड्याने या रूम घेऊ शकता. फक्त 999 रुपये, 999 रुपयामध्ये आपल्याला इथं भाडं द्यायचं आहे आणि तुम्ही आपल्या रूम बुक करू शकता. पण आपल्या रूम कशा असतील तर त्या ज्या रूम आपल्याला देणार आहेत त्या अशा असणार आहे. बेडची सोय असेल, मिरर असणार आहे या बाजूला. इथे बघा तुम्हाला TV cabinet दिलेला आहे. परत तुमचं महत्त्वाचं सामान ठेवण्यासाठी त्यांनी वॉर्डरोब दिलेला आहे. नंतर इथं दादा आहेत, दादांच्या मागच्या बाजूला तुम्ही बघताल जर तुम्हाला मेकअप वगैरे करायचा आहे किंवा तुमची जरा थोडी जास्त लोक असतील तर तुम्हाला इथं बघा सामान वगैरे ठेवायला थोडी जास्त जागा आहे. आणि समोर बाथरूम आहे. तर इकडे बाथरूम आहे आणि बाथरूम पण अगदी प्रशस्त आहे, मोठा आहे आणि स्वच्छ आहे. इथं आपला अजून एक फायदा होतो तो म्हणजे आपल्याला बघा हे जे गेट दिलेलं आहे, एंट्रन्स आहे, हा पूर्णपणे वेगळा आहे हॉलसाठी. म्हणजे जे आपले कार्यक्रमाला लोक येणार आहे त्यांना इकडून रेस्टॉरंटकडून येण्याची गरज नाही. ही बॅक साईड आहे आपल्या हॉटेलची तुम्हाला, आणि इथून जायला पण सोपं जाणार आहे. म्हणजे हॉलमध्ये आपला कार्यक्रम आटोपला तर समोरच्या बाजूला तुम्हाला जेवणाची सोय केलेली असणार आहे, तर तुमचे पाहुणे मंडळी इथं जाण्यासाठी पण सोयीस्कर होईल. ह्या वेगळा एंट्रन्स आहे आणि हॉटेलसाठी पुढून वेगळा एंट्रन्स आहे. फोर व्हीलर आणि टू व्हीलर पार्किंगची भरपूर मोठी सोय केलेली आहे. पूर्ण फ्री मिळणार आहे आपल्याला, तर तुम्हाला नक्कीच फायद्याचं जाणार आहे. फक्त 200 रुपये थाळीप्रमाणे आपल्या इथं त्यांनी रेट ठेवलेले आहेत. तुम्हाला जे परवडतील त्या हिशोबाने 200, 250, 300 रुपयाची थाळी घ्यायची आहे. इथे हॉल फ्री, इथे 2 रूम फ्री असणार आहे आणि एक्स्ट्रा रूम लागत असतील तर फक्त 999 रुपयामध्ये तुम्हाला एक्स्ट्रा रूम बुक करायची. आतमध्ये आपण जेव्हा हॉटेलमध्ये येतो तेव्हा आपल्याला प्रशस्त बघा इथं सिटिंग अरेंजमेंट केलेली आहे, जिथे तुम्ही निवांत जेवणची ऑर्डर देऊ शकता. व्हेज नॉनव्हेज दोन्ही प्रकारचं जेवण तुम्हाला इथं घेता येणार आहे तुमच्या कार्यक्रमा पद्धतीने. यासोबतच तुम्ही हॉटेलमध्ये एन्जॉय करण्यासाठी सुद्धा येऊ शकता. इथं वरच्या बाजूला बघा आपला हॉल आहे, तो पण हॉल आपण बघणार आहे. आपले टोटल 2 हॉल आहेत. चला तर मग वर जाऊया. आता हा जो हॉल आहे हा वरच्या बाजूला आपण जिना चढून आलेलो आहे आणि तुम्हाला कॉर्पोरेट लेवलवर जर छोटा मोठा कार्यक्रम कमी लोकांमध्ये घ्यायचा असेल आणि साधारण 200 लोक या हॉलमध्ये तुम्ही पूर्ण बसवून घेऊ शकता. जेवणाची अरेंजमेंट आणि सुंदर अशी पार्टी होऊ शकते. बघा एकदम प्रशस्त हॉल आहे हा आणि सिटिंग अरेंजमेंट यांचीच असते. जेवणाच्या थाळीचे फक्त तुम्हाला पैसे पे करायचे. हॉल आपल्याला हा पूर्ण फ्री मिळणार आहे. आता आपण वरचा हॉल पाहिला, यानंतर इथं पूर्ण तुमची जेवणाची सोय असणार आहे. मागच्या बाजूला सुद्धा तुम्हाला आतमध्ये बघा अजून इथे पण मोठा हॉल आहे बघा, तुम्हाला इथे पण जेवणाची सोय करून दिली जाते.
एकदम प्रशस्त आहे. यानंतर तुम्हाला इथं दिसेल एकदम स्वच्छ किचन आहे. आता ऑर्डर चालू आहे, इथे स्वयंपाक चालू आहे. आता आपण एक छोटासा बाईट घेऊया. इथं सर आहेत आणि त्यांची फॅमिली आहे. नमस्ते सर, तुमचं माझ्या चॅनलवर स्वागत आहे.
नमस्ते.
जेवताना थोडंसं डिस्टर्ब करते तुम्हाला. जेवण कसं वाटलं हॉटेलचं आपल्या?
खूप छान आहे.
लहान मुलांना जमतंय जेवण व्यवस्थित वाटतंय?
सगळं सगळं जेवण पण चांगलं आहे, मॅनेजमेंट पण चांगलं आहे.
ओके ओके.
आम्ही मुंबईवरून आलो आहे. इंस्टावरती पेजवरती बघितलं होतं या रोडवरती, म्हणून इथं आम्ही जेवायला थांबलो आहे खास.
अच्छा अच्छा, जेवणाची टेस्ट व्यवस्थित आहे एकदम.
जेवणाची टेस्ट पण चांगली आहे.
आणि इथं अजून काय तुम्ही पाहायला?
इथे राहण्याची पण सोय आहे.
अच्छा,
जर कोणी बाहेरून येत असेल, जसं जेजुरीला वगैरे येतात, आम्ही पण तिकडे चाललो आहे, तिथे राहू पण शकतो माणूस.
हां, अच्छा, ओके.
आणि
आणि मेन म्हणजे रिझनेबल रेट आहे.
रेट पण चांगला आहे.
999 मध्ये आपल्याला रूम मिळते, 24 तास गरम पाण्याची सोय आहे. आणि इथून तुम्ही ट्रॅव्हल करून जर दमलेला असाल, आता सर जसे मुंबईवरनं आलेले आहेत तर तुम्हाला लांबचा टप्पा कव्हर करण्यासाठी थोडं मध्ये आरामाची गरज लागते.
हो, बरोबर.
तर छान आहे. तर जेवणाची सोय व्हेज नॉनव्हेज दोन्ही पद्धतीचं जेवण आहे, पण दोन्हीला वेगळं किचन आहे.
हो, वेगळं किचन आहे, ते महत्वाचं आहे.
हां, <laughs> कारण की ज्यांना व्हेज लागतं त्यांचं थोडंसं हे आहे, तर आपल्या इथं ती सोय.
हा, नाही नाही, वेगळं किचन आहे, ते महत्वाचं आहे. चांगलं आहे हॉटेल, चांगलं आहे.
आवडलं सर तुम्हाला?
हा, सुंदर आहे.
रिव्ह्यू बघूनच आला का तुम्ही?
हा, इंस्टावरती पाहिलं होतं, मग जाता जाता थांबलो.
ओके, हां, अच्छा. मॅम तुम्हाला कसं वाटलं? नमस्ते, thank you.
आम्ही मुक्कामी आलेलो आहे.
अच्छा,
सदर पाहायला गेलं तर सायरूप हॉटेल हे 40 वर्षापासून फेमस आहे पुरंदर तालुक्यात.
ओके,
इथं veg non veg kitchen separate आहेत.
अच्छा.
इथं कसली म्हणजे तुम्हाला अडचण येणार नाही. लॉजिंगची आता उत्तम राहण्याची सोय व्यवस्थित आहे, काही कसला प्रॉब्लेम नाही. कार्यक्रम म्हणाय गेलं तरी इथं डोहाळे जेवण असतं, एंगेजमेंट असते, भरपूर कार्यक्रम असे होतात. इथं सेटिंग अरेंजमेंट आहे, 400 ते 500 लोक आरामशीर बसू शकतात. गार्डन आहे, रिसॉर्ट टाईप तुम्हाला आहे, हवेशीर आहे आणि हे घाटावर असल्यामुळे वातावरण चांगलं आहे, प्रतिकूल वातावरण आहे. तर कसलाही प्रॉब्लेम नाही, काय नाही, छान आहे हॉटेलचा.
खूप <laughs>
पुरंदरकरांसाठी रात्री तुम्ही 12ला जरी आलात तरी एकमेव तालुक्याला एकच पर्याय आहे सायरूप.
हां,
दुसरं कुठं तुम्हाला इथं जेवण कुठं भेटणार पण नाही, ह्या चवीचं पण कोण देणार नाही.
आणि मेन म्हणजे सेफ आहे मला वाटतं, कारण की रोड लगत असल्यामुळे लेडीज जरी ट्रिप करून येत असेल तर उतरायला आणि थांबायला अगदी सोयीस्कर आहे.
हां हां, काहीच अडचण नाही आधी.
आणि एकदम फ्रेंडली वातावरण आहे. तुमचे कार्यक्रम झालेले आहेत दादा इथं कधी अगोदर?
हो, झालेले आहेत, एक दोन कार्यक्रम आम्ही केलेले आहेत तिथं.
अरेंजमेंट तेव्हाची कशी झाली होती?
एंगेजमेंट एकदम भारी, बुफे डिनर आहे, सगळं व्यवस्थित आहे.
ओके,
वाढायला कसली अडचण नाही, काय नाही, कसला प्रॉब्लेम नाही. त्यांची
एकदा प्लॅनिंग केलं की आपला कार्यक्रम ओकेच होऊन.
व्यवस्थित आहे एकदम डोळे झाकून.
तर तुम्हाला जर आता लग्न सराई आहे, बर्थडे पार्टी आहे, तर नक्की तुम्ही इथं येऊन जा. तर दादांनी तर तुम्हाला इथे सांगितलंच आहे, त्यांचं नेहमीचंच ठिकाण आहे आणि मेन म्हणजे निसर्गाच्या सानिध्यात असल्यामुळं नक्कीच तुम्हाला इथं यायला आवडणार आहे, कारण की पुणेकर पहिला निसर्ग या गोष्टीला महत्त्व देतात आणि पुण्याच्या जवळ हवं असेल तर नक्की इथं थांबा. इथून पुढचे जर प्लॅनिंग असेल तर तुम्ही इथं रूम घेऊन पुढे फिरायला पण जाऊ शकता.